तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात महिला आघाडीचा महिलांसाठी जागेचं किती जागा सदनावं तुमचं नाही नक्कीच भारतीय जनता पार्टी मध्ये महिलांना निवडीचं आणि ज्या वेळेला सभांमध्ये असं रखने होते त्याही वेळेला महिलांना संधी दिली जाते त्यामुळे विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये सुद्धा आमचं नेतृत्वच असं आहे सांगण्याची गरज नाही त्या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणामध्ये असतात सरकारच्या विरोधात बोललं की ईडीची नोटीस येते अशी टीका सुळेंनी त्यांच्या नवरेला नोटीस आल्यानंतर केली सरकारवरती कसं आहे की बारामतीच्या या मोर्चा आहे यांना सगळ्या ठिकाणी कावेळी झाल्यानंतर जसं पिवळं दिसतं त्या पद्धतीने दिसायला लागलंय काही केलंच नसे, नसेल काई तर घाबरायची आणि लोकांना सांगायची गरजच काय नसेल काही केलं तर तसं त्या ठिकाणी सांगा ईडीची नोटीस आली मला मला याची नोटीस आली हे लोकांना सांगून गाजावाजा करण्यापेक्षा तुम्ही काही केलेलं नाही आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे तुम्ही त्या त्या एजन्सीला त्या ठिकाणी जर सहकार्य केलं तर त्या ठिकाणी निश्चित तुम्हाला फायदा होणार आहे यशमुखी ठाकूर यांनी टीका केली की राणा दाम्पत्य हे ब्लॅकमेलर आहे त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय यशोमती काय नाही त्याचा काही त्यांना तर आमची नावं सुद्धा चांगल्या पद्धतीने घेता येईल तर या असल्या लोकांकडनं का चांगलं काही ऐकण्याची किंवा चांगलं काही त्या बोलतील याची अपेक्षाच न ठेवली तिथेही महिला येऊन मला भेटली आणि ताई आणि ट्रान्स भरला आहे म्हणून मी सांगितलं आणि खरोखर महिलांना आर्थिक सक्षम होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे महिलांना मोफत मुलींना मोफत शिक्षण सरकारच्या माध्यमातून दिलं जात आहे आणि प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जाणार आहे तर यांना पोटात दुखायचं कारणच काय यांचे खटाखट खटाखट जे पैसे साडेआठ हजार रुपये त्या ठिकाणी राहुल गांधी देणार होते लोकांनी त्यांच्या ऑफिसेसच्या समोर त्या ठिकाणी रांगा लावल्या आणि खटाखट नाही आम्ही पटापट -पत देणारे हो। आहोत आणि या सतरा तारखेला पहिला हप्ता हा या राज्यातल्या बहिणींच्या खात्यामध्ये जर विधानसभेचा याचे सगळे याचे सगळे निर्णय जे आहेत ते आमचे प्रदेशाध्यक्ष घेत असतात चित्रलेखातही या एक अनुभवी अशा राजकारणी आहेत अतिशय चांगलं त्या काम करतात आणि त्यामुळे प्रत्येक वेळेला कुठे ना कुठे संधी देण्याचं काम हे पक्षाच्या माध्यमातून होत असतं त्याच पद्धतीने मला देण्यात संधी मिळेल असा मला विश्वास आहे थँक्यू